माढा लोकसभा मतदारसंघात शाश्वती आणि अशाश्वती वाटू लागली. मात्र माढा लोकसभा मतदारसंघ म्हणजे या महाराष्ट्रातील इतर मतदारसंघांसारखा चमत्कारिक आहे. एकेकाळी याच मतदारसंघात शरद पवार विरुद्ध भाजपाचे सुभाष देशमुख यांची लढत झाली होती. त्यावेळी भाजपाचे सुभाष देशमुख यांनी ताकद नसतानाही चांगली टक्कर दिली होती. त्यानंतर शरद पवारांची ताकद काही कमी होत गेली, कारण फलटणचे रामराजे निंबाळकर, माण खटावचे जयकुमार गोरे, अकलूजचे मोहिते पाटील, माढ्याचे बबनदादा शिंदे, पंढरपूरचे परिचारक, सांगोल्याचे शहाजी बापू पाटील या सर्वांनी शरद पवार व त्यांच्या राष्ट्रवादीला विरोध करीत मागील वेळी रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना मोठ्या फरकाने खासदार म्हणून लोकसभेत पाठवले. पण यामध्ये रामराजे निंबाळकर, मोहिते पाटील यांनाही खासदारकीचे वेध लागले आहेत. कोणाच्या पारड्यात बसेल हे सांगता येत नाही. त्यामुळे भाजपाचे तिकीट रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना मिळाले असले तरी त्यांना ही निवडणूक वरून सोपी वाटत असली तरी मतदार राजा कोणाला आशीर्वाद देईल आत्ताच सांगणे कठीण आहे. बऱ्याच वर्षापासून माढा हा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीला बालेकिल्ला म्हणून होता. पण नंतर याची अनेक ठिकाणी भगदाड पडलेले आपल्या निदर्शनास आले. शरद पवारांपासून फारकत घेत त्यांचा हा बालेकिल्ला ढासळून दिला. राजकारणात प्रत्येकालाच आमदार, खासदार, मंत्री व्हायची इच्छा असते आणि वेळ आल्यावर ही संधी सोडण्यास कोणी तयार होत नाही. तसेच सध्या या मतदारसंघाचे वातावरण आहे. थोडक्यात सांगायचे तर वरून कीर्तन आणि आतून तमाशा अशी परिस्थिती पाहावयास मिळत आहे. सध्या या मतदारसंघावर भाजपाची मजबूत पकड असली तरी धोकादायक वातावरण सुद्धा होऊ शकते. पण आपली माणसं आणि आपलीच माती किंवा वरून दिवाळी आतून शिमगा असे वातावरण सध्या दिसत आहे. भाजप व रणजीतसिंह नाईक निंबाळकर हे कसे या गोष्टीला तोंड देणार हे लवकरच काळ ठरवणार आहे.